निवडणुकांचा रणसंग्राम सुरू होण्याआधीच काँग्रेसच्या गोटात असा स्फोट होईल याची कुणालाच कल्पना नव्हती. फुलंब्री तालुक्यात घडलेली घटना ही केवळ उमेदवारी नाकारल्याची नाराजी नाही, तर काँग्रेसच्या छातीतच घुसलेली अंतर्गत बंडाची ठिणगी आहे. ज्यांच्या खांद्यावर पक्ष उभा आहे तेच कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरले, घोषणाबाजी केली, कार्यालयाच्या काचा फोडल्या आणि थेट खासदारावरच पैसे घेऊन तिकीट विकल्याचा आरोप केला. हा संताप साधा नाही, हा वर्षानुवर्षाच्या दुर्लक्षाचा उद्रेक आहे. तिकीट वाटपात सामान्य कार्यकर्त्यांना डावलून पैशांच्या जोरावर उमेदवारी दिल्याचा आरोप होत आहे. पक्षासाठी जीव तोडून काम करणाऱ्यांना बाजूला सारले गेलं आणि म्हणूनच आज कार्यालयात राडा झाला. हा राडा फक्त काचा फोडण्यापुरता मर्यादित नाही, तर काँग्रेसच्या संघटनात्मक शिस्तीवर पडलेला घाव आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरच खासदारांवरच अविश्वास व्यक्त होतोय, त्यामुळं साहजिकच आहे की प्रश्न निर्माण होणारच, आणि तो म्हणजे काँग्रेस बाहेर विरोधकांशी लढणार की आधी आपल्या घरातील आग विझवणार. फुलंब्रीत पेटलेली ही ठिणगी उद्या संपूर्ण जिल्हा जाळणार का, हेच आता पाहावं लागेल. नेमकं काय झालं त्या दिवशी तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकानंतर काँग्रेस पक्षासाठी मराठवाड्यातील वातावरण फारसं अनुकूल राहिलेलं नाही. लातूर, परभणी आणि नांदेड वगळता अनेक ठिकाणी काँग्रेसची कामगिरी अपेक्षेपेक्षा खालावलेली दिसून आली. विशेषतः जालना आणि छत्रपती sambhajinagar जिल्ह्यात पक्षाला मोठ्या प्रमाणात पिछेहाट सहन करावी लागली. या पार्श्वभूमीवर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका तोंडावर असताना काँग्रेसमधील अंतर्गत असंतोष चव्हाट्यावर आलाय. फुलंब्री तालुक्यात घडलेली घटना तर काँग्रेसच्या गोटातील वाढती अस्वस्थता स्पष्टपणे दाखवून देणारी ठरलेली आहे. तिकीट वाटपाच्या प्रक्रियेत अन्याय झाल्याचा आरोप करत काँग्रेसच्या संतप्त कार्यकर्त्यांनी थेट खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या संपर्क कार्यालयावर धडक दिली. घोषणाबाजी झाली, तोडफोड झाली आणि आरोप प्रत्यारोपांमुळे काही काळ संपूर्ण परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. ही केवळ उमेदवारी नाकारल्याची नाराजी नव्हती, तर पक्षांतर्गत नेतृत्वावरच उघडपणे अविश्वास व्यक्त करणारी घटना म्हणून बघितलेली जात आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी काँग्रेसने जाहीर केलेल्या उमेदवारांच्या यादीमुळे फुलंब्री तालुक्यातील अनेक इच्छुकांमध्ये तीव्र नाराजी पसरली. पाल जिल्हा परिषद गटातून काँग्रेसचे इच्छुक उमेदवार वरुण पात्रीकर यांना उमेदवारी नाकारण्यात आल्यानं त्यांच्या समर्थकांचा संताप अनावर झाला. ज्यांनी पक्षासाठी वर्षानुवर्ष काम केलं त्यांनाच डावलले गेले अशी भावना कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत होती. या निर्णयाच्या निषेधार्थ कार्यकर्त्यांनी फुलंब्री येथील खासदार कल्याण काळे यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला.
कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. काही कार्यकर्त्यांनी थेट कार्यालयाच्या काचा फोडत तोडफोड केली. या दरम्यान अधिक गंभीर स्वरूपाचा आरोपही करण्यात आला. तिकीट वाटपात आर्थिक व्यवहार झाले असून पैसे घेऊन उमेदवारी विकली जाते, हा आरोप पक्षासाठी अत्यंत धक्कादायक आहे आणि प्रतिमेला तडा देणारा ठरू शकतो. याचवेळी बाबरा गटातील बाबरा गणातील इच्छुक असलेले माजी सभापती कचरू मेंद आणि खामगाव गणातील आजीनाथ सोनवणे यांनाही काँग्रेसकडून उमेदवारी नाकारण्यात आल्यानं त्यांच्या समर्थकांनीही संताप व्यक्त केला. एकूणच काय तर फुलंब्री तालुक्यात काँग्रेसच्या तिकीट वाटपानं अनेक गट नाराज झाले असून पक्षातील अंतर्गत खदखद उघडपणे बाहेर आली. या गोंधळात खासदार कल्याण काळे यांचे बंधू जगन्नाथ काळे आणि तालुका काँग्रेसचे अध्यक्ष संतोष मेटे यांच्या वाहनासमोर काही कार्यकर्ते आडवे उभे राहिले. आम्हाला डावलले का असा प्रश्न उपस्थित करत पक्षासाठी काम करणाऱ्यांना न्याय का मिळत नाही असे थेट सवाल करण्यात आले. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विश्वास अवताडे यांनाही कार्यकर्त्यांच्या रोषाला सामना करावा लागला. परिस्थिती अधिक चिघळू नये म्हणून नाराज उमेदवार वरुण पाथरीकर आणि राजेंद्र पाथरीकर यांनी हस्तक्षेप करत जगन्नाथ काळे यांना त्यांच्या वाहनात बसून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र कार्यकर्त्यांचा संताप काही वेळ शमला नाही. सामान्य कार्यकर्त्यांवर अन्याय होत असून पैसेवाल्यांना उमेदवारी दिली जात आहे असा थेट आरोप यावेळी करण्यात आला. या घटनेनंतर फुलंब्री तालुक्यातील राजकीय वातावरण पूर्णपणे तापलेलं आहे. विशेष म्हणजे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी थेट खासदारावरच आरोप केल्यानं हा वाद केवळ स्थानिक पातळीपुरता मर्यादित राहणार नाही, तर त्याचे पडसाद जिल्हा आणि राज्य पातळीवर देखील उमटण्याची शक्यता आहे. ही घटना काँग्रेससमोरील गंभीर संघटनात्मक आव्हानं स्पष्ट करते. एकीकडे निवडणुकांमध्ये अपेक्षित यश मिळत नसताना दुसरीकडे मात्र पक्षांतर्गत नाराजी, गटबाजी आणि तिकीट वाटपावरून निर्माण होणारे वाद हे काँग्रेससाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. पक्षानं पारदर्शक आणि सर्वसमावेशक पद्धतीनं उमेदवारी निश्चित केली नाही तर पुढील निवडणुकांमध्ये याचा मोठा फटका बसेल अशी प्रतिक्रिया अनेक वरिष्ठ नेत्यांकडून व्यक्त होती. खासदार कल्याण काळे यांच्यावर करण्यात आलेले आरोप हे काँग्रेसच्या प्रतिमेसाठी गंभीर धक्का मानली जाते. अद्याप अधिकृत स्तरावर या आरोपांवर खुलासा करण्यात आलेला नसला तरी सोशल मीडिया आणि स्थानिक राजकीय वर्तुळात या प्रकरणाची मोठी चर्चा सुरू आहे. विरोधकांनीही या घटनेचा वापर काँग्रेसवर टीका करण्यासाठी सुरू केलेला आहे. एकीकडे सत्ताधारी पक्ष संघटनात्मक बांधणी मजबूत करण्याचा प्रयत्न करत असताना काँग्रेसमध्ये अशा स्वरूपाचे अंतर्गत वाद निर्माण होणे ही आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये पक्षाच्या कामगिरीवर परिणाम करणारी बाब ठरू शकते. विशेषतः ग्रामीण भागात कार्यकर्त्यांचा विश्वास टिकवणे हे काँग्रेससमोर मोठं आव्हान आहे. या संपूर्ण घटनेमुळे फुलंब्री तालुक्यातील काँग्रेस पक्षातील अंतर्गत विसंवाद, नाराजी आणि नेतृत्वावरचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. निवडणुकांच्या ऐन तोंडावर कार्यकर्त्यांनी थेट कार्यालयात घुसून राडा घालणं, काचा फोडणं आणि पैसे घेऊन तिकीट विकल्याचा आरोप करणं हे दृश्य पक्षाच्या शिस्तबद्धतेवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. आता काँग्रेस नेतृत्व या प्रकरणावर काय भूमिका घेते, नाराज कार्यकर्त्यांची समजूत कशी काढते आणि तिकीट वाटपातील पारदर्शकतेबाबत कोणते स्पष्टीकरण देते याकडे मात्र आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अन्यथा फुलंब्रीत सुरू झालेला हा असंतोषाचा वणवा संपूर्ण जिल्ह्यात पसरून काँग्रेससाठी मोठं राजकीय संकट निर्माण करू शकतो. एकूणच काय तर फुलंब्रीतील ही घटना केवळ स्थानिक वाद नाही, तर काँग्रेसच्या संघटनात्मक कमजोरीचं प्रतिबिंब मानली जाते. निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याआधी पक्षांनी आपली अंतर्गत घडी नीट बसवली नाही तर बाहेरील लढाईपेक्षा आतली लढाई अधिक महागात पडेल हेच या घटनेतून स्पष्टपणे समोर आलेलं आहे. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.